नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता बातमी पाहूयात. लिंबागणेश येथील विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे आकाशगंगेचे रहस्य जाणून घेतले ते. आपल्या सौरमालेतील ग्रहांची दृश्यमानता कशी आहे, खगोलीय विश्वातील आभासी दुनिया कशी आहे, सूर्याच्या जवळचा ग्रह कोणता, आकाशगंगेची नेमकी रचना कशी आहे, आठ ग्रह कसे आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे व ज्ञान विद्यार्थ्यांना माहिती व्हावे यासाठी यश पोलाद ट्रेडर्सचे मालक महादेव ढास यांच्या पुढाकाराने भालचंद्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय लिंबागणेश येथील इयत्ता पाचवी ते दहावीमधील विद्यार्थ्यांना माहितीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. एका डोमद्वारे घुमट उभारून विद्यार्थ्यांना आकाशगंगेची माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांनी जवळपास पंचवीस ते तीस मिनिटे आकाशगंगेच्या दृश्याचा अनुभव घेतला. लिंबागणेश येथील यश ट्रेडर्स उद्योग समूहाचे महादेव ढास यांच्या पुढाकारातून व पोलाद यांच्या संयुक्त विद्यमाने भालचंद्र माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना आकाश_गंगा, सौरमाला याविषयी सखोल ज्ञान प्राप्त व्हावे यासाठी माहितीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास तीनशे साठ चौरस फूट क्षेत्रफळाच्या जागेत प्रक्षेपक घुमट उभारून विविध स्लाइड प्रोजेक्टरच्या गतिमान हालचालीतून अंतराळ व ग्रहांची दृश्यमानता, विद्यार्थ्यांना खगोलीय विश्वातील आभासी दुनिया, तारांगण प्रक्षेपण हे विद्यार्थ्यांना खगोलशास्त्राची आवड तसेच रात्रीच्या निरीक्षणातून खगोलीय दृष्टीच्या जाणीव विकसित करण्याच्या अनुषंगाने अत्यंत उपयुक्त ठरले. विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचा लाभ घेत ज्ञान संपादन केले. यावेळी विद्यार्थ्यांना आकाशगंगेतील हालचाली तसेच धूमकेतू, सर्व ग्रह हे एकाच परिवारातील असून सूर्याच्या जास्त जवळचा ग्रह बुध असून त्याचा व्यास तीन हजार तेवीस असा आहे. अठ्ठ्याऐंशी दिवसात सूर्याची परिक्रमा तो पूर्ण करतो आदी माहिती देण्यात आली. या कार्यक्रमास महादेव ढास, भालचंद्र विद्यालयाचे मुख्याध्यापक किसन सावंत, पर्यवेक्षक अंगद हावळे, सचिन वाणी तसेच सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर, ग्रामीण युवा पत्रकार संघ युवा आघाडी बीड जिल्हाध्यक्ष हरिओम क्षीरसागर यांच्यासह शिक्षक, पदाधिकारी, विद्यार्थी, कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना विनामूल्य उपक्रम राबवणारे पोलाद समूहाचे दीपक सोमाशे यांचेही डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी आभार मानले आहे.